24 तास आणि 5 मुख्य समस्या मी सॉल्व्ह करणार आहे सगळे प्रॉब्लेम जितकं मी करू शकतो. सुरुवात करूया पहिला मुख्य समस्यापासून, ते म्हणजे पोल्युशन.
Is no longer just a
प्रदूषणात
Of the
problem in Delhi,
वाढ झाल्याचं बोललं जातंय.
smog, which is smoke and fog, and it's choking Delhi.
दरम्यान मुंबईतील प्रदूषित हवेमुळे फुफ्फुसांच्या संसर्गाच्या रुग्णांमध्ये 20% वाढ झाल्याचं डॉक्टर सांगतात आणि त्यामुळे काळजी घेण्याचा सल्ला सुद्धा डॉक्टरांनी दिला.
The air quality has completely plummeted in Delhi NCR, and you'll be shocked to know about what is the air quality right now.
एक झाड वातावरणाला स्वच्छ तर करतच आणि धूळमुक्त सुद्धा ठेवतं. म्हणूनच आज मी डोनेट करणार आहे 100 ट्रीज.
ओके, तर पहिला ट्री मी डोनेट केलेलं आहे. तर माझ्याकडे 100 ट्रीज आहेत, ते आता डोनेट करण्यासाठी मला लागणार आहे परत एकदा आपली टीम. तर फॉलोअर फॅमिली, परत एकदा आपली फॉलोअर फॅमिली, आणि आपण आता स्टार्ट करूयात आपलं नेक्स्ट मिशन.
आमची तुळस आहे घरी लावा, छानपैकी वाढवा. तुळशीचं रोप देतोय आम्ही सगळ्यांना फ्रीमध्ये, घरी घेऊन जाऊन लावा आणि वाढवा.
Thank you. ते तर दादा, आम्ही आज 100 ट्री डोनेट केलेत, तर तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं जरा सांगा आमच्या ऑडियन्सला.
खूप छान प्रकल्प आहे की आज पहिल्यांदा दिवाळीचं एवढं मोठं चांगलं गिफ्ट मिळालं आणि हे तर नक्की लावेन आणि दिवाळीच्या वेळी पूजाही करेन तुळशीच्या लग्नावर. आणि thank you, तुम्ही जे उपक्रम चालू केला खूप छान वाटलं आणि हे असंच जनजागृती चालू राहू दे आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जे असं जे करताय ना, मोठे मोठे ट्री डोनेट करा किंवा ट्री जगवा, बस हेच व्हायला पाहिजे. Thank you.
Thank you, thank you so much.
पिढीने शिकण्यासारखं आहे. चलो, thanks a lot.
Thank you. तर दादांना पण आपण आता तुळस दिलेली आहे, तर दादांना आपलं काम कसं वाटतं त्यांच्या थ्रू आपण ऐकूया.
अत्यंत चांगला उपक्रम आपल्या बंधूंनी घेतलेला आहे. तुळस ही धार्मिकदृष्ट्या पण महत्वाची आहे आणि दुसरं तुळशीचं एक महत्वाचं म्हणजे हे 24 तास आपल्याला ऑक्सिजन देते.
तर जे पॉलिटिशियन्स असतात त्यांच्याकडे खरी पॉवर असते, ते खरेच यूज करतायत का योग्य ठिकाणी?
पॉलिटिशियन्स योग्य ठिकाणी आता तुम्ही बघत आहात की सध्या तापमान वाढ असेल किंवा उन्हाळ्यामध्ये जे हिवाळ्यामध्ये पण पाऊस, हे जे हवामानाचं जे हे चाललेलं आहे त्या संदर्भात पॉलिटिशियन व्यवस्थित काम करत नाही, याच्यावरनं हेच दिसून येते की तुमच्यासारखे व्यक्ती आज वृक्षारोपणासाठी एवढं पुढे सरसावलं आहे, त्याबद्दल तुमचं कौतुक करावं असं वाटतंय.
तुम्हाला कसं वाटतं की आम्ही आज 100 झाडं आम्ही डोनेट केलेत, म्हणजे वाटतोय आम्ही 100 झाडं तुळशीचे झाड आहेत.
बरोबर, चांगलं.
दिवाळी निमित्त आता तुळशीचे पूजन वगैरे असते आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये तुळशीला खूप मान दिलं जातं, त्यामुळे आम्ही दिवाळीमुळं देतोय. तर तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
आणि नाही, चांगलं अभिनंदन साहेब, तुमचं एक नंबर काम आहे.
ओके.
प्रत्येक घरात तुळशीच झाड राहायला पाहिजे. तुळशीच झाड राहिलं तर घर शांत प्रसन्न होत आहे.
झाड देतोय सगळ्यांना 100 झाडं, मग झाडे लावा आणि झाडे जगवा.
आता आपण जाऊयात नेक्स्ट मिशनवर. चला, नेक्स्ट मिशन आहे 200 लोकांना जेवायला द्यायचं आणि आपण त्यांना फ्रीमध्ये न जेवायला देता 1 रुपयाला देणार आहे, कारण की त्यांना असं पण वाटू नये की आपण त्यांना फ्रीमध्ये जेवायला देतोय. त्यासाठी मी एकटा बस नाही होणार, त्यासाठी मला एक मोठी टीम लागणार आहे. त्यासाठी आपण आपलं बोलूयात सगळ्या फॉलोअर्सला. चला, ओके, सो आपल्यासोबत जॉईन झाली आपली पूर्ण फॉलोअर फॅमिली आणि यांनीच आपली हेल्प करणार आहेत पुढे सगळ्यांना फूड डोनेट करायला. तर गाईज, आपण तिथल्या डेस्टिनीवरती सगळ्यांना फूड वगैरे डोनेट केलेलं आहे आणि आता आपण दुसऱ्या डेस्टिनीवर चाललो फूड डोनेट करण्यासाठी. आणि थोडंसं गाडीचा इश्यू होऊ शकतो, कारण तिथं ट्रॅफिकचा एरिया खूप आहे, त्यामुळे आपण टू व्हीलर अरेंज करून चाललो सगळ्या मित्रमंडळींना घेऊन. सो जाऊयात, चला.
आता आपण बघतोयच आहे, खूप लोक असे आहेत जे की कचरा रोडवर इकडे तिकडे फेकत असतात. हा, काही लोक आहेत ते अजून सुद्धा स्वच्छ भारत अभियानाच्या नियमावर चालतात, पण अजून पण खूप जण आहेत की जे प्लास्टिक बॉटल, प्लास्टिक एक्सेट्रा अशा गोष्टी न विचार करता रोडवर टाकून देतात. आणि ह्या लोकांमुळेच दिवसेंदिवस सिटी घाण होत चालली आहे आणि ह्यांमुळेच आपल्याला क्लिनिनेस इम्पॉर्टंट आहे.
साठी करशील. धन्यवाद भाऊ.
हा गाय हा येतो, परत नको लावू फोन मला.
असे बरेच मुलं आहेत की ते त्यांच्या आईबाबांचे रिस्पेक्ट नाही करत. त्यांच्यामुळेच वृद्धाश्रमची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. ऑब्व्हियसली मी तर माझ्या आईबाबांना असं नाही बोलत.
मी इथे आली म्हणजे मला मुलं नाहीत मुळात, ते कारण आहे. आणि माझे मिस्टर वारून 10-12 वर्ष झाले आणि नातेवाईक आहेत ते मी 12 वर्षे मिस्टर वारल्यावर बघितलं त्यांच्याशी राहून असं, पण ते लोक आपापलं बघतात. मी इथं आज 2 वर्षापासून येते जाते.
तर काका, तुम्ही इथे कसं काय आलात आणि कोणत्या कारणामुळे तुम्हाला इथे यावं लागलं?
घरचे काही कारणं असतात त्यामुळं. नाही म्हणजे हा प्रश्न अवघड आहे.
अरे बापरे.
प्रत्येकाच्या समस्या वेगळ्या वेगळ्या असतात.
वेगळे असतात.
विजयकुमार दिगंबरराव भातलोंडे, राहणार लातूर. आणि माझी सगळी फॅमिली बँकेमध्ये असल्यामुळं मला कमरेचं दुखणं सुरू झाल्यापासून मला इथं आणलेलं आहे. माझे अनुभव स्वतः जास्त कथन करण्यापेक्षा इतरांनी सांगितलेले मला आवडतात.
आजी, नाव काय तुमचं?
शांताबाई मारुती देशमाने.
अच्छा, कधी बसणे तुम्ही इथं?
गेल्या वर्षीपासून.
अच्छा, तर इथं यायचं कारण काय तुमचं?
मला बरं वाटेना म्हणून आले बघा. पक्षवात झाला, पक्षवात.
पक्षवात.
हा.
अच्छा, तर कसं वाटतंय? तर तुम्ही खूप छान बोलताय.
हा हा.
हा.
अहो, आमच्या सगळे घरचे चांगले बोलतात, मी पण चांगली बोलते. हा. देवाचं ठिकाण मला लय आवडतंय.
अच्छा, तुम्ही कुठल्या गावचे?
हा. पंढरपूर.
पंढरपूरचे. अरे वा, विठू माऊलीच्या गावचे तुम्ही.
हा. जाऊ देवाजीच्या गावा, घेऊ ते तेची विसावा, देवा सांगो सुख दुःख, देव निवारील भूक, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जय. जय.
33 कोटी मायबाप, चुकलं वाकलं माफी मागती, क्षमा अपराधी पल्हार घेते. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हा, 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 हा.
तर ही स्टोरी आहे वृद्धाश्रम मधल्या राहणाऱ्या आजी आजोबांची.
तर आपल्यासोबत आहेत प्रतीक दादा, जे की तर पूर्ण इतकं मोठं आधार सेंटर जे आहे ते पूर्ण यांनी हँडल करतात, ह्यांनी आणि यांची प्लस टीम. तर इतकं छान वर्क करतात आणि इतके सारे यांनी मेंटेन केलेत इतकं व्यवस्थित.
खूप काही त्यांच्याकडनं शिकण्यासारखं आहे. आणि खरंच यार, त्यांनी इतके इतके छोटे छोटे डिटेल्स त्यांनी बघतायत त्यांच्या पूर्ण इथं सेंटरमध्ये, त्यासाठी खूप खूप मला असं प्राऊड फील होतं यार की करतायत आपले. तर मी पण फर्स्ट टाइम आलो, खूप छान वाटलं. आणि दादा, तुमच्या या प्रोजेक्टसाठी तुम्हाला वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
तुम्ही केव्हाही येऊ शकता. आधारचे दरवाजे प्रत्येकासाठी कायम ओपन आहेत.
आणि मी या व्हिडिओ थ्रू असं नाही सांगत आहे की मी कसा बेटर CM आहे, फक्त इतकंच सांगतो की सगळेजण CM बनू शकतात. फक्त आपल्या सोसायटीसाठी चांगले काम करायला चालू करा. आणि मला कमेंट करून नक्कीच सांगा, ज्यांच्याकडे खरी पॉवर आहे ते योग्य ठिकाणी वापरतायत का?